Ambernathच्या पालेगाव हायवेवर रविवारी सकाळी भीषण अपघात झाला. या अपघातात ट्रिपल सीट जाणाऱ्या बाईकस्वार तरुणांना ट्रेलरनं चिरडलं. या दोन तरुणांचा जागीच मृत्यू झालाय, तर एक जण गंभीररित्या जखमी झालाय. सत्यम बिन आणि श्याम राजभर अशी या अपघातात मृत्युमुखी पडलेल्या दोन तरुणांची नावं असून ते वसार गावात राहणारे होते. तर वैभव जाधव हा गायकवाड पाड्यात राहणारा तरुण जखमी झालाय. रविवारी सकाळी हे तिघे दुचाकीवर ट्रिपल सीट प्रवास करत होते. पालेगाव डीमार्ट समोरील हायवेवर एका ट्रेलरनं त्यांच्या दुचाकीला धडक दिली. त्यात सत्यम आणि श्याम यांचा जागीच मृत्यू झाला, तर वैभव जाधव जखमी झालाय. या प्रकरणी Ambernathच्या शिवाजीनगर पोलिसांनी गुन्हा दाखल करत ट्रेलर चालकाला अटक केली असून अपघात नेमका कसा घडला याचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. Ekmat news, Ambernath.